कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161. जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन वर्षानिमित्त आयोजित भव्य अखंड हरिणाम सप्ताह संगीत गाथा पारायण सोहळ्यासाठी श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुका श्री संत तुकाराम महाराज मंदिर येथून पुणे येथील कोरेगाव हेलिपॅडवरून संगमनेर येथील बोटा येथे रविवारी हेलिकॉप्टरनं हरिणाम गजरात रवाना झाल्या. पुणे ते बोटा या दरम्यान विविध मंदिरांवर हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज हरिभक्त पारायण प्रशांत महाराज संभाजी मोरे देहूकर आणि यजमान आदर्श सरपंच जालिंदर गागरे यांच्या हस्ते पुष्पवृष्टी करण्यात आली. देहू येथील श्री संत तुकाराम महाराज मंदिरातून जगद्गुरू श्री संत तुकोबाराय यांच्या पवित्र वैभवी पादुका श्री क्षेत्र बोटा येथे तुकाराम महाराजांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सुरू होणाऱ्या अखंड हरिणाम सप्ताह आणि संगीत गाथा पारायण सोहळ्यामध्ये पादुका ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करत हेलिकॉप्टरनं हरिणाम गजरात नेण्यात आल्या. श्री क्षेत्र देहू येथून सकाळी श्रींचे वैभवी पादुका कोरेगाव पार्क येथील हेलिपॅडवर हरिणाम गजरात वाहनानं पोहोचल्या. तिथून दुपारच्या सुमारास पादुका हेलिकॉप्टरमधून बोटा येथे मार्गस्थ झाल्या. दरम्यान हेलिकॉप्टरमधून श्री क्षेत्र आळे येथील श्री रेडा समाधी मंदिरावर तसेच परिसरातील काही स्वयंभू मंदिरांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. श्रींच्या पादुकांसमवेत श्री संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज हरिभक्त पारायण प्रशांत महाराज मोरे आणि यजमान सरपंच जालिंदर गागरे या मान्यवर यांच्या हस्ते विविध ठिकाणी मंदिरांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. विविध मंदिरांमध्ये पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील सुमारे 40 मंदिरांवर पुष्पवृष्टी उत्साहात करण्यात आली. विविध मंदिरांवर पुष्पवृष्टी करत हेलिकॉप्टर मार्गे श्री रेडा समाधी मंदिर आळे, आई कळमजाई माता मंदिर मोरदरा, मळगंगा माता मंदिर म्हसवंडी, रामदास बाबा मंदिर बेलापूर, भोजा माता मंदिर भोजदरी, खंडोबा मंदिर वनकुटे, हनुमान मंदिर कोटेखुर्द, हनुमान मंदिर जवळे बाळेश्वर, कळमजाई माता महालवाडी, श्री खंडोबा मंदिर सावरगाव घुले, श्री क्षेत्र बाळेश्वर शिखर मंदिर, शिवमंदिर पोखरी बाळेश्वर, कानिफनाथ मंदिर तळेवाडी, बिरोबा महाराज मंदिर साकूर, भगवती माता मंदिर नांदूर, विठ्ठल मंदिर एठेवाडी, खद्रेश्वर मंदिर खंदरमाळवाडी, काळभैरवनाथ डोळासने, म्हसोबा मंदिर वरुडी, गोपालकृष्ण सारवळे, काळभैरवनाथ माळेगाव, शनेश्वर मंदिर आंबी खालसा, हनुमान मंदिर तांगडी, खंडोबा मंदिर कोठे बुद्रुक, सावताबाबा बोरबण, महादेव मंदिर घारगाव, बोलाई मंदिर कुरकुंडी, मुक्ताई माता मंदिर बोटा, हनुमान श्रीकृष्ण आभाळवाडी, भागाई माता मुंजेवाडी, श्री दत्त मंदिर अकलापूर, महालक्ष्मी मंदिर केळेवाडी, हनुमान मंदिर आळेखिंड, श्रीकृष्ण मंदिर माळवाडी, श्री रोकडेश्वर मंदिर आंबीदुलमाला, श्रीराम मंदिर कुरकुटवाडी, कचेश्वर मंदिर बोटा हेलिपॅड अशा विविध मंदिरांवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी झाली. धार्मिक सोहळ्याच्या पर्वणीत ही पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. बोटा येथे मोठा उत्सव अखंड हरिणाम सप्ताह गाथा पारायण सोहळा सुरू होत आहे. या वैभवी सोहळ्याचे पूर्वसंध्येला ही वैभवी पुष्पवृष्टी होत असल्याचं प्रशांत महाराज मोरे यांनी सांगितलं. यासाठी जिल्हा आणि राज्य शासनाने देखील परवानगी देत सहकार्य केलं. ही वैभवी पुष्पवृष्टी आणि श्रींचे पवित्र पादुका बोटा येथे मंगलमय धार्मिक कार्यक्रम परंपरांचे पालन करत आणण्यात आली. या अखंड हरिणाम सप्ताह आणि संगीत गाथा पारायण सोहळ्यात राज्यातील तसेच जागतिक आणि राष्ट्रीय कीर्तनकार यांची कीर्तन प्रवचन सेवा रुजू होत आहे. या सोहळ्यातील ज्ञानदान आणि अन्नदान महाप्रसाद वाटप सेवा परंपरेनं होत आहे. भाविक नागरिकांनी या पर्वणीचा तसेच श्रवण सुखाचा लाभ घेण्यासाठी सोहळ्यास उपस्थित राहावे असं आवाहन यजमान बोटा पंचक्रोशीतील ग्रामस्थ संयोजकांनी केलंय. येथे सोहळ्यास तसेच श्रींचे पादुका दर्शनास भाविकांनी मोठी गर्दी केली. पादुका हेलिकॉप्टरनं 2 वाजता बोटा येथे मार्गस्थ होत 4 वाजता हरिणाम गजरात पोहोचल्या. तत्पूर्वी सकाळी 10 वाजता श्री क्षेत्र देहूमधील संत तुकाराम महाराज मंदिरामध्ये पादुकांना अभिषेक, पूजा आणि आरती झाल्यानंतर पुणे येथून श्री संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज हरिभक्त पारायण प्रशांत महाराज संभाजी मोरे देहूकर आणि आदर्श सरपंच यजमान जालिंदर गागरे समवेत होते. तुकोबांच्या पादुका बोटा येथे मार्गस्थ झाल्यानंतर प्रवासादरम्यान आळे येथील रेडा समाधी मंदिर आणि परिसरातील 40 मंदिरांवर त्यांच्या वतीनं पुष्पवृष्टी हरिणाम गजरात करण्यात आली. बोटा येथे तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त अखंड हरिणाम सप्ताह आयोजित करण्यात आला.
आज साक्षात जगद्गुरु तुकोबारायांचे पादुका या देहूतून अभिषेक आणि आरती करून बोटा या ठिकाणी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पोहोचणार आहेत. हा मोठा सोहळा आपल्या माध्यमातून आपला प्राप्त झालेला आहे. बोटाचे जे साधक मंडळी असतील ते आणि इतर जी मंदिरामध्ये साक्षात तुकोबारायांच्या पादुकांच्या माध्यमातून हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी होणार आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती. रामकृष्ण हरी. राम.
Savdhan Hindusthan न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.